राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
अभियान अंतर्गत कोल्हापूर बस स्थानक येथे सर्वेक्षण. या अभियानाअंतर्गत सर्वेक्षणाचा आज कोल्हापूर बसस्थानक या ठिकाणी पहिला टप्पा पार पडला. या सर्वेक्षण पथकाकडून बसस्थानक आगाराची स्वच्छता, सुशोभीकरण तसेच प्रवासी सोयी सुविधा यांची पाहणी करून मूल्यांकन करण्यात आलं. मूल्यांकन समितीमध्ये उपमहाव्यवस्थापक श्रीमती अनघा बारटक्के, प्रादेशिक अभियंता श्री अशोक पन्हाळकर, ज्येष्ठ पत्रकार श्री अजय केळकर, प्रवासी मित्र श्री सोमनाथ कुंभार यांचा समावेश होता. या प्रसंगी श्री यशवंत कानतोडे, यंत्र अभियंता कोल्हापूर, श्री अनिल मेहत्तर व श्री प्रमोद तेलवेकर, आगार व्यवस्थापक कोल्हापूर, पालक अधिकारी श्री संतोष बोगरे, श्री मल्लेश विभुते, श्री संकेत जोशी, श्री विजय निगडे, श्री दीपक घारगे, श्री शेखर सुर्वे आणि श्री अमित तावडे उपस्थित होते. बसस्थानकाच्या स्वच्छता आणि सुशोभीकरणावर मूल्यांकन समितीकडून समाधान व्यक्त करण्यात आलं आहे. तथापि वाढती प्रवासी संख्या लक्षात घेऊन या सुविधांची वाढ कशी होईल याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना समितीकडून करण्यात आल्या.